नमस्कार मंडळी, कडाक्याच्या थंडीत पडलेली ही कोवळी किरण सोबत घेऊन आली आहेत आनंदाची आणि उत्साहाची bhogi. चला, सकाळची सगळी कामं पटापट फत्ते करून आपण वळणार आहोत आजच्या सर्वात खास भागाकडे, म्हणजेच bhogi स्पेशल मेनूकडे. असा विचारच करत होते, पण कसलं काय, एकीकडे सणाची घाई आणि दुसरीकडे ऋग्वेदची ही मस्ती. आज फारी लवकर उठल्यामुळे माझ्या कामाची गडबड थोडी जास्तच वाढली आहे. पण या छोट्या गोंधळाशिवाय सण पूर्ण तरी कसा होणार? त्याची सतत लुडबुड असते प्रत्येक कामात. आजच्या दिवसाचा खरा हिरो म्हणजे निसर्गाचा हा रसरशीत खजिना. ही पहा भोगीच्या मिसळ भाजीसाठी आणलेली ताजी माया. भोगीच्या मिसळ भाजीला लेकुरवाळी भाजी असं देखील म्हटलं जातं. एकदा का या सगळ्या भाज्या चिरून तयार झाल्या ना की अर्धी लढाई जिंकल्यासारखं वाटतं. या भाज्यांचा जो ताजा सुगंध येतोय तोच सांगतोय की आजची ही भोगीची भाजी अगदी मस्त होणार आहे. तर ही भाजी कशी होते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असे काही सुके जिन्नस परतून पेस्ट केली. बघा तर खरं काय रंग आलाय भाजीला. मसाल्यांच्या या मेळ्यात आपली भोगीची भाजी आता छान शिजली आहे. शिजताना येणारा हा वाफ आणि तो अस्सल गावरान थाट, आजचा बेत तर नक्कीच भारी होणार. भाजी तर तयार आहे. आता इकडे तयारी सुरू झाली आहे बाजरीच्या भाकरीची. आमच्या आईंच्या हातची बाजरीची भाकरी म्हणजे आ हा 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 स्वर्ग सुख. तीळ आणि थोडा गूळ घालून जेव्हा हे पीठ टिंबलं जातं आणि भाकरी थापली जाते तेव्हा तो येणारा आवाज म्हणजे खरं समाधान. याशिवाय bhogi अपूर्णच आहे, नाही का? तुम्हाला काय वाटतं? तव्यावर भाकरी भाजताना सुटलेला तो खमंग वास, आ हा हा. निसर्गाच्या आशीर्वादाने भरलेलं हे आजचं भोगीचं ताट. या एका ताटात आरोग्याची चव आणि परंपरेचा गोडवा दोन्ही आहे. हिवाळ्यातील ही सर्वात मोठी मेजवानी, यालाच तर म्हणतात खरा सण. सगळी तयारी झाली आणि आता वेळ आहे कृतज्ञतेची. देवाला आणि तुळशीला मनोभावे भोगविडा अर्पण केला. निसर्गाने दिलेल्या या अन्नाबद्दल धन्यवाद मानण्याचा आणि सर्वांच्या कल्याणासाठी प्रार्थना करण्याचा हा पवित्र क्षण. संस्कृतीचा हा वारसा जपताना मनाला एक वेगळंच समाधान मिळतं. भोगीचा हा आजचा आनंद आणि आमची उडालेली थोडीशी गडबड, तारांबळ तुम्हाला आवडली असेल अशी आशा करते. पुन्हा भेटूया अशाच एका मिनी ब्लॉग सोबत. तोपर्यंत धन्यवाद.